यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
हं. अ, माझं नाव सचिन चांगदेव आरगडे, निमगावजाळी, गोरक्षवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. गोठ्यात चार गाई, तीन कालवडी. अ, त- आजचं दूध संकलन आहे अ, तीस लिटर. मी मी अडीच वर्षापासून दूध धंदा करतो. आमच्या वेटरिनाची ओळख अशी झाली की आमच्या दूध संकलन केंद्रावरती वेटरिनवाल्यांनी एक प्रोजेक्ट कार्यक्रम घेतला. त्याच्यातून अ, माहिती बाप माहिती प्राप्त झाली. त्याच्यानंतर मग वैयक्तिक त्यांच्याशी संपर्क साधून मी अजून सखोल माहिती घेण्याचा प्रयत्न केला. बुईग्रो वापरतो, हिपग्रो वापरतो, परत लॅ लॅक्टिशन, क्लोजअप, बेस्ट कप पण वापरतो. कालवड जन्माला आल्यापासून तिला पाचव्या दिवसापासून बुईग्रो चालू केलं. त्याच्यानंतर तिला तीन महिन्यानंतर बेस्ट कप चालू केलं. बुईग्रो आणि बेस्ट कपचा एकदम उत्तम रिझल्ट भेटले. वजन होत चाललं त्यांचं. हिपग्रो लाग एक नवव्या महिन्यापासून हिपग्रो चालू केलं. त्याचा रिझल्ट असा आला, कमी वेळेत जास्त त्यांचं वजन झालं आणि योग्य वेळेत हिटवर आली. म्हणजे जास्त दिवस सांभाळण्यापेक्षा कमी काळातच ती गाभण राहिली. याच्या अगोदर बुईग्रो, बेस्ट कप हे वापरत नसल्यामुळं दोन वर्ष कालवड सांभाळावं लागायची, त्याच्यानंतर ती गाभण करावं लागायची. हे वापर चालू झाल्यापासून अकरा बारा महिन्यात कालवड हिटवर येऊन भराय भरायला चालू केली. तो दोन वर्षाचा खर्चाचा काळ होता, तो एका वर्षावरती आला. मग दोन वर्षाचा खर्चाचा हिशोब केला तर तो खर्च दिसून न येणार होता, पण खर्च भरपूर होऊन जायचा. चारा आहे, आज दूध कमी म्हणजे पाजायचं, पण मग असं काळजीपूर्वक नाही, जंताचे डोस वगैरे नव्हते देत. त्याच्यामुळं आता कसं झालं का तो तो काळ एका वर्षावरती आला आणि त्याचा म्हणजे एक वर्षाचा खर्च वाचला ना आपला. वेट्रिमॅन लॅक्टिशनचा असा रिझल्ट आला तर त्याच्यापासून दुधाची वाढ आणि योग्य वेळात गाय हिट पण दाखवते आणि आपण जी गिन्नी घालून जे फॉस्फरसचं प्रमाण असतं ना ते मेंटेन ठेवायचं काम करतं. आणि गाईची जे गाभण असताना वासराची वाढ वगैरे व्यवस्थित होती व त्यांनी लॅक्टिशन वापरल्यापासून मस्टडीचं प्रमाण झिरो पर्सेंट झालं आणि गाय गाभ गाभण राहायला एकाच एक एकदाच गाभ करायचा, त्याच्यानंतर गाय लगेच राहून जाते. दुधा दुधाची वाढ कमीत कमी आपलं दोन लिटर पर डे वाढ झाली. लॅक्टिशनमुळं एका गाईमागं पर डे दोन लिटरची वाढ होते आणि तीन गायांमागं सहा लिटरची वाढ होते. वेट्रीमॅक्स क्लोजअपचे रिझल्ट एकदम अतिशय सुंदर आहे. त्याच्यामुळं डॉक्टरला गाय वासरू काढायला डॉक्टरला बोलावायची गरज पडत नाही आणि जार चारच तासामध्ये, चार ते साडेचार तासामध्ये जार एकदम व्यवस्थितरित्या पडतो आणि गाय चारा खायला पण तिच्या पूर्ववत पदावर येते. एक सहा तासा दहा तासामध्ये ना गाय पूर्ण पदावर येते. आवडतो क्लोजअपमुळे आहे ना ते द काशीची व्यवस्थित वाढ होती, अशी मागं पुढं किंवा ते आडीतिडी असं वाटत नाही बा, आणि गोल गरगरीत आणि एकदम तिच्या याच्यानुसार वाढ होती बा असं. आणि दुधाचे पण आपल्या शिरा ज्या त्या वाढ फुगलेल्या दिसत्या चांगल्या पद्धतीनं. मागच्या वे मागच्या वेतात आणि क्लोजअप दिल्यानंतरच्या वेतात एका इताला गाय चार प्लस चार लिटरना प्लस झालेली. ये आता ही ही गाईला पहिल्यापासून लॅक्टेशन चालूच होतं आपलं. नवव्या महिन्यात तिला क्लोजअप चालू केलं ना, चा क्लोजअप चालू केल्यामुळे तिची कास पण व्यवस्थितरित्या झाली आणि तिनं जो बच्चा कालवड झाली तिला, ती पण तिचं वेट पण पस्तीस किलो वेट आहे. कालवड होऊन दोन दिवस झालेले आहे तिला. विताना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, नॉर्मल डिलिव्हरी झाली. गाय पोट दुखायला लागल्यानंतर एक चार तासानं तिनं तिचा त्या बच्चा बाहेर टाकून दिला. क्लोजअप न चालू तोपर्यंत मग जा जार अडकणं आणि कायम डिलिव्हरीच्या वेळेस डॉक्टरला कॉल करावा लागायची, त्याच्यामुळं क्लोजअप वापरल्यामुळं डिलिव्हरी डॉक्टरची गरज नाही आणि जार व्यवस्थितरित्या बाहेर पडतो, त्याच्यामुळे तो एक मेडिसिनचा पण खर्च वाचला. जे त्या vetrinaचे प्रतिनिधी आल्यानंतर आपल्या ज्या काही आपल्याकडून पण काही चुका होतात त्यांचं मार्गदर्शन घेऊन मग त्या चुका सुधरून मग त्याच्यात अजून आपल्याला प्रगती करता येतील. नाही क आता हे vetrinaचे प्रतिनिधी आल्यानंतर ते सांगतात आपण त्या ते विचारण्यापेक्षा शेतकरी सांगतो त्यांना का बा साहेब हे औषध घेतल्यानंतर आम्हाला असा रिझल्ट आला, याच्यापासून असा फायदा झाला. वेट्रिनावाल्यांचं एक मस्त काम असं आहे का शेतकरी त्यांना सांगतो, ते विचारण्याच्या अगोदर सांगतो कशी फायदा कंपनीचा कसा झाला, या औषधापासून काय काय फायदा झाला. मी शेतकरी मित्रांना एवढंच सांगू इच्छितो का तुम्ही vetrinaचं कालवड संगोपन करायसाठी बुईग्रो, बेस्ट कप आणि हिपग्रो हे तिन्ही प्रॉडक्ट वापरून एका वर्षात कालवड लागवड योग्य होती आणि ते वापरीत गेल्यानंतर आपला दोन ते तीन वर्षाचा जी कालवड सं सांभाळायचा कालावधी तो अवघ्या एक ते दीड वर्षावर येऊ येतोय. त्याच्यामुळं आपला खर्च बराचसा वाचतो, मेहनत पण वाचती.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं.
आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.